जय शिवराय मित्रांनो, सध्या राजमाची किल्ल्यावर आलेलो आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्या रक्ताचं पाणी करून, रक्त सांडून हे किल्ले वाढवले, जगवले आणि दुश्मनांच्या हल्ल्यापासून वाचवले. आज त्या किल्ल्यांची अवस्था अशा प्रकारे झालेली पाहून मन खचतं. पुरातत्व विभागाने लक्ष ते घातलंच पाहिजे. ॲटलिस्ट अशा तरी गोष्टी थोडंसं रिपेअर किंवा दुरुस्त केल्या पाहिजेत, जेणेकरून कळलं तरी पाहिजे. पूर्ण भिंती जेव्हा उभारतील तेव्हा उभारतील, त्या उभारल्याच पाहिजेत. पण ही जरी स्थिती आपल्याला पाहायला मिळाली तरी मन थोडंसं खिन्न होतं, थोडंसं नाराज होतं. तर अशी ही स्थिती झालेली आहे. लोणावळ्यापासून अगदी जवळ वीस किलोमीटर असलेल्या राजमाची किल्ल्यावर ट्रेकर्स येतात, आपल्या पाणी बॉटल इथंच सोडून जातात. तर हे पण करणे कितपत योग्य आहे? तर अशी ही बिकट परिस्थिती आपल्याला राजमाची किल्ल्यावर पाहायला मिळते. बघा.